अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा सोमवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोमवारी करावयाचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर सोमवारचा दिवस हा महादेवांसाठी समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी महादेवांना आपल्या शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी, संकटातून मार्ग भेटण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही या दिवशी जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. सोमवारचा दिवस हा स्नानासाठी आणि दीपदानासाठी विशेष महत्त्वाचा असतो. बरीचशी लोकं तुम्ही बघाल तर सोमवारच्या दिवशी न चुकता जिथे गंगास्थळांचा उगम असतो किंवा जिथे धार्मिक स्थळ असतात तिथे जातात आणि स्नानाचं पुण्य मिळवतात. त्याचबरोबर सोमवारचा दिवस हा दीपदान करण्यासाठीही विशेष महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी केलेल्या दीपदानाने आपल्याला आयुष्यात असंख्य पटीने लाभ होतो. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवारचा एक विशेष महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. बघा, फक्त एक सोमवार दिव्यामध्ये ही एक वस्तू घाला, पुढचा सोमवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. खरं तर बघा, महादेवांची पूजा केल्याने आपल्या आयुष्यातील संकटांचा नाश होतो. कितीही जीवनात विघ्न असतील, कितीही अडथळे आले असतील तर त्या अडथळ्यातून आपली मुक्तता होते. तुम्ही बघत असाल असंख्य लोक जे आहेत ते सोळा सोमवारचं व्रत करतात, महादेवांची सोमवारी मनोभावे सेवा करतात. जवळ कुठेही आजूबाजूला जर महादेवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन महादेवांना अभिषेक घालतात. असंख्य गोष्टी केलतात केल्या जातात. कारण महादेव हे असे दैवत आहेत ना की त्यांची मनोभावे सेवा केल्याने ते आपल्याला शीघ्र लाभ देतात, म्हणजे त्वरित लाभ देतात. कितीही कठीण असणारी जर एखादी इच्छा असेल आणि जर तुम्ही त्यांचं व्रत करायला सुरुवात केली किंवा महा प्रत्येक सोमवारी महादेवांच्या पिंडीवरती तुम्ही जर अभिषेक करायला सुरुवात केली तर तुमची कितीही कठीण असणारी इच्छा ते त्वरित पूर्ण करतात. याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे आणि बऱ्याच लोकांचे मी अनुभवही ऐकलेले आहेत की जेव्हा एखादी इच्छा पूर्ण असते किंवा जेव्हा घरावरती एखादं संकट आलेलं असतं, एखाद्या आपल्या घरामध्ये मोठं वादळ आलेलं असतं, काही अपघात असेल किंवा अजून काही असेल, त्यावेळेस फक्त महादेवांची सेवा करायला सुरुवात करा, महादेवांना अभिषेक घालायला सुरुवात करा. तुम्हाला त्या संकटातून ते कसे सोडवतील किंवा तुमच्या आयुष्यातील ती दुःख, ती वादळं कशी निघून जातील हे तुम्हालाही कळणार नाही. आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा उपाय फक्त एक सोमवार करा. पुढचा सोमवार येण्याच्या आत तुमचं कितीही कठीणातील कठीण काम झालंच म्हणून समजा. याच्यासाठी लागणार आहे एक दिवा. जर तुम्ही देवघराच्या समोर ऑलरेडी एखादा दिवा लावलेला असेल तर त्याच दिव्यात हा उपाय करा, दुसरा दिवा लावण्याची काहीही गरज नाही. सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, आपल्याला एक बेलाचं पान घ्यायचं आहे. बेलपत्र घराच्या आजूबाजूला किंवा गावामध्ये, सिटीमध्ये तर जे हार फुलं भेट देतात त्यांच्याकडे सहज मिळतील. तिथून तुम्हाला फक्त एक बेलपत्र आणायचं आहे. बेलपत्र स्वच्छ सुंदर तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या बेलपत्राची बघा तीन पानं असतात, तीनही पानांवरती तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायचा आहे. आता ही तीन पानं आहेत, चंदनाने लिहू शकतात, हळदीने लिहू शकतात किंवा अष्टगंधाने लिहू शकतात. ही तीन पानं आहेत. पहिल्या इथे लिहायचं आहे ओम, दुसऱ्या पानावर लिहायचं आहे नमस आणि तिसऱ्या पानावरती लिहायचं आहे शिवाय. ओम नमः शिवाय तीन हे शब्द लिहून झाले. थोडंसं ते सुकू द्या. एक प्लेट घ्यायची, ठीक आहे, एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये एक स्वस्तिक काढायचं हळदी कुंकवाचं आणि त्या स्वस्तिकाच्या वरती हे बेलाचं पान ठेवायचं. आता जो दिवा तुम्ही देवघरात लावलेला आहे किंवा जो दिवा तुम्ही लावणार आहात तो दिवा तुम्हाला या पानाच्या मधल्या पानावरती किंवा या पाना संपूर्ण पानाच्या वरती मध्यभागी तुम्हाला हा दिवा ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे, इतकं करून झालं की त्याच्यानंतर एक छोटीशी वाटी किंवा एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे आणि त्या वाटीमध्ये किंवा त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक चिमूटभर पांढऱ्या रंगाच्या तिळ्या घ्यायच्या आहेत. पांढऱ्या रंगाची तिळी असते बघा, काळी आणि पांढरी, तर त्याच्यातल्या सफेद रंगाच्या ज्या तिळी असतात त्या तुम्हाला एक चिमूटभर घ्यायच्या आहेत. या तीन बोटांनी त्या ज्या तिळी आहेत त्या तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत थोड्या थोड्या तुम्हाला त्या तिळी त्याच्यामध्ये अर्पण करायच्या आहेत. एकशे आठ वेळा तुम्हाला त्याच्या तिळी अर्पण करायच्या, अगदी चिमूट चिमूटभर घालायच्या. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या घरामध्येच जे पांढऱ्या रंगाचे तांदूळ असतात हे पांढऱ्या रंगाचे तांदूळ घ्यायचे आणि त्याला चंदन लावायचं. जर केशर असेल तर केशरही त्याच्यामध्ये घालायचं. चंदन आणि केशर या दोन गोष्टींमध्ये, केशर नसेल फक्त चंदन असेल चंदनच घ्या. चंदन आणि पांढऱ्या रंगाचे तांदूळ ह्या दोनही गोष्टी हातावरती अशा चोळून घ्यायच्या. त्याच्यामध्ये थोडंसं सुगंधित अत्तरही स्प्रेड करू शकतात. हे तांदळाचे दाणे थोडेसे सुगंधित करून पुन्हा ते वाटीमध्ये ठेवून द्यायचे आणि त्याच्यानंतर आपल्या एका हाताच्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये ते तांदूळ घ्यायचे. उजव्या हाताच्या मुठीमध्ये तांदूळ घेऊन तुमची जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची. इच्छा पूर्ण होण्यासाठी महादेवांना प्रार्थना करायची. ही मूठ अशीच ठेवायची आणि तुम्हाला शिवस्तुती म्हणायची आहे. आता शिवस्तुती कुठे कुठे भेटेल तर नित्यसेवेचं जे पुस्तक असतं तिथेही तुम्हाला भेटेल किंवा मग गुगलवरती वगैरे सर्च करा, यूट्यूबवरतीही भेटेल. ते तुम्हाला शिवस्तुती जे आहे ते शिवस्तुती म्हण म्हणे म्हणजे जसं म्हण म्हणायला सुरुवात कराल तसे थोडे थोडे तांदूळ यातले तुम्हाला ते दिव्यात असे अर्पण करत राहायचे आहे.
शिवस्तुती येत नसेल तर पुन्हा एकदा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय याच मंत्राचा जप केला तरीही चालेल. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तुमच्या घरातील एखादा व्यक्ती जर बाधित असेल, काही रोग आजारपण वर्षांपासून बिछाण्यावर पडलेला असेल, महिन्यांपासून त्याच्या पाठी काहीतरी आजार असेल, तुमचं एखादं मूल खूप किरकिर करत असेल, तुमचा पती तुमचं ऐकत नसेल, म्हणजे घरात कुठल्या तरी व्यक्तीमध्ये खूप निगेटिव्हिटी, नकारात्मकता जाणवत आहे, तर हा दिवा दोनही हातांमध्ये त्या प्लेट सगट उचलायचा आणि त्या व्यक्तीवरून सात वेळा उतरवायचा. उतरवून झाला की त्याच्यानंतर हा दिवा पुन्हा देवघराच्या समोर ठेवून द्यायचा आणि सोमवारची रात्रभर हा दिवा पेटताच ठेवायचा. मंगळवारी आता दिवा विझलेला असेल, सकाळी स्वच्छ स्नान वगैरे सगळं काही झालं की त्याच्यानंतर दिव्यामध्ये घातलेले तांदूळ आणि दिव्यामध्ये घातलेल्या ज्या तिळी आहेत ह्या सगळ्या काढून घ्यायच्या आणि तुम्ही निर्माल्यात किंवा कुठल्याही वाहत्या पाण्यामध्ये हे सोडून देऊ शकता. आणि शिवाय दिव्याच्या खाली ठेवलेलं जे बेलाचं पान आहे ज्यावरती आपण ओम नमः शिवाय हा मंत्र लिहिला होता, हे पान मात्र तिथून व्यवस्थित काढायचं आणि पांढऱ्या रंगाच्या कापडामध्ये ते गुंडाळायचं आणि ओम नमः शिवाय सोमवारचा दिवसभर अभिमंत्रित केलेलं हे पान कायम आपण आपल्यासोबत ठेवायचं. तुम्ही तुमच्यासोबत ठेवा, मुलांच्या सोबत ठेवा, पतीच्या सोबत ठेवा. हे पान ज्यामध्ये साक्षात महादेवांची एक शक्ती असेल, एक ऊर्जा असेल, जी प्रत्येक कामात त्यांना यश देईल, वाईट शक्तींपासून त्यांचं संरक्षण करत राहील, प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना यशाची भरभरून प्राप्ती करून देईल. आता <clears throat> जर तुम्ही हा उपाय प्रत्येक सोमवारी करणार असाल, तुम्ही कितीही सोमवार करू शकता, एक दोन तीन चार पाच सहा प्रत्येक सोमवारी करणार असाल. आता मी ह्या सोमवारी केला आहे, मला पन्नास टक्के फरक आलेला आहे. पुढच्या सोमवारी करायचं असेल तर सेम याच पद्धतीने करा. फक्त जे बेलाचं आधीचं पान आहे ते निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि नवीन पान पुन्हा त्या कापडात ठेवायचं. फक्त पान बदलत जायचं, बाकी ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या रेग्युलर तशाच करत राहायच्या. अत्यंत साधा सोपा उपाय आहे नकारात्मकता संपवण्यासाठी आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी हा विशेष महत्त्वाचा उपाय आहे. तर सगळ्यांना आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.